शुभविवाह या मालिकेच्या 24 जुलैच्या भागामध्ये चिडलेली भूमी पौर्णिमाला ओरडत असताना पौर्णिमा म्हणते, माझं काही चुकलेलं नाहीये. इतक्या दिवसानंतर माझा नवरा घरी आला, आम्ही दोघंजण आईस्क्रीम खाणार होतो, त्यात म्हाताऱ्या माणसांनी का कडमडायचं असं म्हटल्यावर ती भूमी चिडते. आजीला म्हातारं म्हटल्यामुळे भूमीचा राग अनावर होतो आणि भूमी पौर्णिमाच्या एक खाडकन थोबाडीत देऊन देण्यासाठी हात वरती उगारते. त्यावेळेला आता मध्येच अभिजित बोलतो आणि भूमी यावरती आकाश म्हणतो, काय झालं अभिजित, कुणाला पाठीशी घालतोयस तू? म्हणजे या सगळ्यामध्ये पौर्णिमा चुकलेली आहे. तिला भूमी जाब विचारते, अरे ती आपली आजी आहे, आपल्या आजीच्या जीवाला जर काही झालं असतं तर, आणि अशा पौर्णिमाला तू पाठीशी घालतोयस का? यावरती अभिजित म्हणतो, नाही रे आकाश, मी पाठीशी का घालेन, मी पाठीशी घालत नाहीये, मी फक्त इतकंच सांगतोय की विषय सगळा जाऊ दे, उगाच विषय वाढवण्यात काही अर्थ नाहीये ना. यावरती आकाश म्हणतो, विषय कोण वाढवते, पौर्णिमा वाढवते की भूमी वाढवते? जर का पौर्णिमाने एक साधं सोपं सॉरी म्हटली तर काय बिघडणार आहे? सॉरी बोलून विषय संपवून टाकायचा ना तिने. यावरती आता मात्र आजी म्हणते, बास करा, मला ह्या घरामध्ये शांती हवे, कुणीही मला सॉरी म्हणावं, कुणी मला काही करावं अशी माझी बिलकुल इच्छा नाही आहे, फक्त ना हे वादविवाद सगळे आता थांबवा. आजी म्हणते, नाही, या घरातील मोठ्यांचा आदर हा झालाच पाहिजे, आजी तुमच्याकडे बारीक लक्ष सगळ्यांचं असलंच पाहिजे असं म्हणत आता मात्र भूमी पौर्णिमाला सांगते, लवकरात लवकर सॉरी बोल. पौर्णिमा सॉरी बोलायला तयार नसते. त्यावरती आकाश म्हणतो, अभिजित पौर्णिमाला सांग, तिचं हे सॉरी न बोलणं तुम्हाला दोघांनाही खूप महागात पडू शकतं, कळतंय का? असं म्हणत मात्र आता इकडे अभिजितला आकाश धमकी देतो. पौर्णिमा रागारागा सॉरी म्हणून तिकडून निघून जाते. आता मात्र अभिजित आणि पौर्णिमा यांना हा स्वतःचा खूप मोठा अपमान वाटतो. इकडे भूमी आजीकडे येते, आजी तब्येत ठीक आहे ना तुमची, पायाला खूप काही लागलं नाही ना? असं म्हणत आता मात्र आजीची भूमी काळजी घेत असते. चिडलेली पौर्णिमा वरती येते, पाठोपाठ रागिणी पण जायला निघते. अभिजितला ती म्हणते, आपण यांच्या कितीही गुड बुक्समध्ये येण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा बघ ना कसे वागतात हे आपल्याशी. अभिजित म्हणतो, हो ना, म्हणजे मी तर याच्यासाठी काय नाही केलं, पण आज याने एका क्षुल्लक गोष्टीवरून मला लायकी दाखवली. तितक्यात रागिणी येते आणि म्हणते, मला हे माहितीच होतं, हे कधीतरी होणारच आहे ते. त्यांच्या गुडबुकमध्ये येण्यासाठी तुम्ही कितीही प्रयत्न केलेत ना तरी ही सिच्युएशन येणार आहे याची मला पूर्णपणे कल्पना होती, पण तुम्हाला स्वतःला त्याचा अनुभव यावा यासाठी मी हा विचार केला असं म्हणत मग मात्र आता इकडे रागिणी या दोघांवरती चिडते आणि म्हणते, शेवटी आपलं कोण आणि परकं कोण हे वेळ आली की तुम्हाला समजलंच पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, कितीही त्यांच्या पुढे मागे केलं ना तरीसुद्धा ते तुमची डाळ काही गळू देणार नाहीत. त्यामुळे आता जर का तुम्हाला त्यांना संपवायचं असेल तर माझ्याशी जवळीक करायला पाहिजे, कारण मी ना एकतर संपते किंवा संपवते, पण संपते हे माझ्या डिक्शनरीत शब्द नाही आहे. पौर्णिमा म्हणते, आई आम्ही तुमची साथ द्यायला तयार आहोत, तुम्ही जे सांगाल ते करायला तयार आहोत. असं म्हणत आता मात्र अभिजित आणि पौर्णिमा रागिणीच्या टीममध्ये सामील होऊन रागिणीला या सगळ्यामध्ये मदत करण्यासाठी तयार होतात. मग रागिणी अभिजित एका माणसाला म्हणजे सुपारी किलरला येऊन भेटतात आणि आता रागिणी त्याला सांगते, हे दोन माणसं, हे दोघं जण चाललेले आहेत हनीमूनला, ही त्यांच्या आयुष्यातली शेवटची ट्रिप झाली पाहिजे आणि हनीमूनसारखा चांगल्याच दिवशी त्यांचा शेवटचा दिवस आला पाहिजे. असं म्हणत त्या सुपारी किलरला आता सुपारी देऊन इकडे तो बाहेर पडल्यावरती अभिजित म्हणतो, आई म्हणजे खरंच याची घाई होती का इतकं सगळं घाई गडबडीत करण्याची? कारण आधीच ते बोट ब्लास्ट प्रकरण इतकं मोठं अजून काही सॉल्व्ह झालेलं नाही आहे आणि त्यातच हे सगळं. रागिणी म्हणते याची गरज आहे, कारण त्यांना पोहोचवण्यासाठी आजच्यासारखा शुभ मुहूर्त नाही आहे, याच दिवसाला त्यांना मला पोहोचवायला पाहिजे. असं म्हणत रागिणी आता मात्र आपल्या मतावरती ठाम असते. काहीही झालं तरी भूमी आणि आकाश यांना आजच्याच दिवसाला संपवायचा तिचा निर्णय पक्का असतो. मग सुपारी देऊन दोघंजण निघतात. इकडे आता भूमी झोपलेली असते. सगळी दुसऱ्या दिवशीची तयारी उरकून भूमी झोपी गेलेली असते, पण तिच्या स्वप्नामध्ये आलेला हा भयंकर प्रकार तिला खूप हादरून टाकतो. तिच्या स्वप्नामध्ये जोगतीण येते, देवी आईची जोगतीण येते आणि ती सांगते, तू गाढ झोपलेली आहेस, पण रात्र वैऱ्याची आहे. या सगळ्यामध्ये तुला सावरायला पाहिजे, तुझ्या नवऱ्याच्या बाजूने भक्कमपणे उभं राहायला पाहिजे. कोण आपलं, कोण परकं, कोण आपल्याला फसवतंय या सगळ्याचा तुला शोध घ्यायला पाहिजे. या सगळ्यामध्ये तुला सावध राहायला पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता इकडे देवी आईच्या जोगतिणीने स्वप्नात येऊन संकेत दिल्यावरती भूमी धाडकन जागी होती. आणि काय संकेत होता हा, कसलं स्वप्न होतं, कुणाच्या जीवाला धोका आहे, नक्की काय घडतंय? भूमी देवी आईच्या प्रार्थना करते की सगळं काही सुरळीत होऊ दे आणि ती पुन्हा झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी आकाश आणि भूमी बॅगा भरून आता फिरण्यासाठी निघतात. निघताना सगळ्यांचा निरोप घेत असतात. मग मात्र आकाशला आजी सांगत असते, आकाश हे बघ, एकमेकांची काळजी घ्या बरं का, भूमीची आत्ताची अवस्था बघता तिची काळजी घेणं तुझ्यासाठी खूप गरजेचं आहे. असं म्हणत आजी आता भूमीची काळजी घेण्यासाठी आकाशला सांगते. अथर्व म्हणतो, आजी आजी खूप मोठी चूक करतेस बरं का, म्हणजे तुझे हे दोन्ही आज्ञाधारक मुलं आहेत ना, तू त्यांना काळजी घ्या काळजी घ्या असंच जर का सांगत राहिलीस ना तर ते फक्त आणि फक्त एकमेकांची फक्त काळजी घेतील बरं का, त्यांना स्वतःला एन्जॉय करणारच नाहीत, कळतंय का आजी तुला? असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, अथर्व जरा जास्तच आगाव झालायस असं नाही का वाटत तुला? यावरती आता पौर्णिमा, अभिजित सगळेच थट्टा मस्करी करतात आणि मग आकाश म्हणतो, काय चाललंय काय तुमचं, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी थट्टा मस्करी करण्याचे काय मस्करी करण्याची जिम्मेदारीच घेतलीत की काय?
असं म्हणत आता थट्टा मस्करी चालू असते. मग निघताना भूमीच्या लक्षात गोष्ट येते आणि भूमी सांगते, खरं तर मी इथून निघते आहे, पण ना माझ्यावरती जी जबाबदारी सोपवले ना ती जबाबदारी दुसरं कुणावरती तरी सोपवल्याशिवाय मला इथून निघता येणार नाही. आता मात्र रागिणी विचार करते, चला म्हणजे परत ह्या किल्ल्या माझ्याकडे येतील, या दोघं काही परत येणार नाहीयेत, मग किल्ल्या माझ्याच कमरेला राहणार असं म्हणत रागिणी आता खूप खुश होते. तर इकडे पौर्णिमा खूप खुश होते. पौर्णिमा विचार करते, चला बरं झालं, म्हणजे आता या भूमीनंतर सगळ्यात मोठी मीच आहे, त्यामुळे आता जबाबदारी माझ्याकडे येणार. म्हणून पौर्णिमा आणि आता भूमी, पौर्णिमा आणि रागिणी दोघीजणी मनामध्ये मांडे करत असतात की आपल्याकडे चाव्या येतील, तर तोपर्यंत भूमी वेगळीच ॲक्शन घेते आणि आपल्याकडच्या चाव्या ती मानसीच्या हातामध्ये सुपूर्त करते. मनू, मी येईपर्यंत ही जबाबदारी तुझी असं म्हणत चाव्या मानसीकडे दिल्यावरती पौर्णिमाचा नुसता जळफळाट होतो आणि त्यावरती भूमी म्हणते, मला माहिती आहे माझ्या ॲब्सेन्समध्ये तू या घराची व्यवस्थितपणे काळजी घेशील ही मला खात्री आहे असं म्हणत ती मानसीला चाव्या देते. आकाश आणि भूमी निघतात. आजी त्यांना सांभाळून जा सांभाळून जा असा सल्ला देते. मग दोघं जण बाहेर पडतात. तोपर्यंत इकडे आता निघताना अभिजित सांगतो, अथर्व आणि तुम्ही दोघांनी, आकाश सांगतो अथर्व आणि अभिजित तुम्ही दोघांनी व्यवस्थित काळजी घ्या, राजा काकाची व्यवस्थित काळजी घ्या, या सगळ्यामध्ये राजा काकाला कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको असं म्हणत सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देऊन दोघं निघतात. त्यावरती निघाल्यावरती इकडे आगीत तेल ओतण्याचं काम करत पौर्णिमा म्हणते, बघितलं म्हणजे निघताना सुद्धा ही भूमी चाव्या मानसीकडे देऊन गेली, आपल्या दोघींना काही समजतच नाही ती. यावरती रागिणी म्हणते, करू दे तिच्या मनाचं तिला करू दे. कसं आहे ना, म्हणजे दिवा जेव्हा विझतो ना तेव्हा तो खूप फडफडतो, तशीच अवस्था भूमीची झालेली आहे, फडफडू दे तिला, विझणारच आहे ना असं म्हणत आता इकडे रागिणी आपल्या माणसाला पुन्हा एकदा कॉल करते आणि त्याला आजच्या आज काम झालं पाहिजे, हे दोघं जण निघालेले आहेत, गाडीचा हा हा नंबर आहे, कर तुझी कामाची सुरुवात असं म्हणत त्याला आता सांगते. मग तो माणूस आता भूमी आणि आकाश यांच्या गाडीचा पाठलाग करायला लागतो. सगळा प्लॅन ठरलेला असतो. भूमी आणि आकाश रोमॅन्टिक होत असतात. आकाश भूमीचा हात पकडतो, गाडी चालवताना सारखं भूमीकडे पाहत असतो. भूमी म्हणते, आकाश समोर बघ. यावरती आकाश म्हणतो, का माझी बायको आहे ना. यावरती भूमी म्हणते, प्रत्येक गोष्टीला काळ वेळ असते, ड्रायव्हिंग करतोयस ना, पुढे बघ बरं असं म्हणत दोघं जण छानपैकी रोमॅन्टिकपणे चाललेले असतात. आकाश म्हणतो, भूमी ज्या ठिकाणी आपण चाललोय ना ते निसर्गरम्य ठिकाण तुला इतकं आवडेल म्हणून सांगू मी असं म्हणत दोघं जण बोलत असताना भूमीच्या डोक्यात मात्र जोगतिणीचा विषय येतो. कोणत्या संकटाबद्दल जोगतीण आता मला सांगत असेल, तिला सतत विचार येत असतो. आकाश म्हणतो, काय झालं, तुझं लक्ष कुठे आहे? भूमी म्हणते, काही नाही असं म्हणत भूमी आता गाडीच्या बाहेर पाहते तर तिच्या लक्षात येतं की कोणती तरी कार आपला पाठलाग करते. मग भूमी आकाशला म्हणते, आकाश अरे ही मागे कार आहे ना, ती सतत आपला पाठलाग करते असं मला वाटतंय. आकाश म्हणतो, नाही ग, तुला भास होत असेल, अरे तिला जायचं असेल पुढे. भूमी म्हणते, नाही नाही आकाश, तू एक काम कर बरं, तू ना गाडी थोडीशी साईडला लाव. तू ज्या वेळेला गाडी साईडला लावशील ना त्यावेळेला ती गाडी पण थांबेल, बघ मी तुला सांगते. असं म्हणत भूमी आकाशला हिंट देते आणि आकाशला ती गाडी बाजूला करायला सांगते. आकाश सुद्धा भूमीचं ऐकत कार बाजूला पार्क करतो. त्याच वेळेला भूमी आणि आकाश कारमधून उतरून जी गाडी आपला पाठलाग करत आहे तिच्या इकडे येतात आणि काय हो दादा, काय चाललंय तुमचं? म्हणजे मघापासून आम्ही तुमच्याकडे पाहतोय, आम्ही निघाल्यापासून तुम्ही सतत आणि सतत आमचा पाठलाग करत आहात, कोण आहात तुम्ही, आमचा पाठलाग का करत आहात? आता मात्र तो माणूस गडबडतो. भूमी आणि आकाशने जबर आवाजामध्ये हे विचारल्यामुळे त्याला काय उत्तर द्यावं कळत नाही आणि तो त त प प करायला लागतो. भूमी आकाशला तो सांगायला लागतो, नाही नाही तसं काही नाही, तुमचा गैरसमज झालाय. आणि हे सगळं घडल्यामुळे आता त्याला पाठलाग करणं थांबवायला लागतं. यांचा पाठलाग करून यांचा गेम करणं त्याला आता अवघड जातं आणि हेच तो रागिणीला फोन करून सांगतो. आणि भूमीच्या डोक्यामध्ये मात्र तो माणूस, त्या माणसाचा चेहरा शार्पपणे बसतो आणि भूमी त्या माणसाकडे एकटक पाहत राहते. हा माणूस बोलतोय एक, हा माणूस करतोय एक, भूमीला संशयच आलेला असतो आणि ऑलरेडी जोगतिणीने दिलेल्या इशाऱ्यामुळे भूमी थोडीशी सावध सुद्धा झालेली असते. त्यानंतर मग मात्र त्याला आता पाठलाग थांबवावा लागतो. हा पाठलाग थांबवल्यावरती तो रागिणीला कॉल करतो. त्यावरती रागिणी म्हणते, हे बघ, काहीही झालं तरी ह्या दोघांचा गेम आजच्या आज झाला पाहिजे, आज हे दोघं जण परत कोणत्याही परिस्थितीत जिवंत राहिले नाही पाहिजेत. असं म्हणत रागिणी प्लॅन बी वर्कआउट करायला लागते. इकडे आकाश आणि भूमी ज्या वेळेला रस्त्याने चालले असतात, भूमीला स्वीटकॉर्नचं हे दिसतं आणि भूमी म्हणते मला बुट्टा खायचा आहे. मग त्या गाडीवरती आकाश यायला निघतो, तोपर्यंत गाडीवरचा माणूस हा रागिणीचा सुपारी किलर असतो. आणि आता भूमी इकडे छत्री घेऊन बाहेर कारच्या उभी असते आणि समोरचं दृश्य पाहत असते. तोपर्यंत आकाश तिकडे येतो. रागिणी लाईव्ह दृश्य पाहत असते आणि या आता आकाशचा गेम झालाच म्हणून समजा. ती त्या माणसाला सांगत असते, लवकरात लवकर याचा लाईव्ह गेम होताना मला दाखव. आता भूमी पाहते की त्या माणसाकडे मोठा चाकू आहे. भूमीला जबरदस्त धक्का बसतो. या सगळ्या प्रकारामध्ये तो माणूस आकाशवरती चाकूने वार करणार, पण तितक्यात भूमी ओरडून आकाशला सावध करणार आणि रागिणीचा डाव पुन्हा एकदा फेल होणार असतो.